नमो स्वर्गाच्या स्वामिनी मारिया, तू चंद्ररूपी देखणी मारिया, राख मला प्रेमाने, तार मला कृपेने, चरणी येतो विश्वासी बसतो, का तू पाप्यास त्यागीत नाहीस मारिया. पृथ्वीच्या स्वामिनी मारिया, ख्रिस्ताच्या हे मध्यस्थिनी मारिया, हो पुत्राशी कैवारी, पाड कृपा आम्हावरी, चरणी येतो विश्वासी बसतो, का तू पाप्यास त्यागीत नाहीस मारिया. हे जगाच्या कैवारिणी मारिया, आम्हा पाप्यांच्या आश्रया मारिया, दे आम्हा सौख्य जगती, दे आम्हा ऐक्य जगती, चरणी तू विश्वासी बसतो, का तू त्यागीत नाहीस मारिया.
प्रिय मित्रांनो, प्रत्येक वर्षी जवळजवळ ब- पन्नास लाख लोक या तीर्थक्षेत्राला व्हिजिट देत असतात. त्याच्यातील बहुसंख्य लोक या नव्याच्या दिवसांमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लाख लोक फक्त नव्याच्या दिवसामध्ये या स्थळाला भेट देत असतात. हे स्थळ आहे मद्रासमधील किंवा चेन्नईमधील वेलांक्कनी माता चर्च. प्रिय बंधू भगिनींनो, ह्या चर्चशी संबंधित तीन लोककथा आहेत. लोककथा म्हणजे काय की कुठेही त्यांच्याविषयी काही लिहिलं गेलेलं नाही, परंतु ह्या मौखिक कथा आहेत, मौखिक गोष्टी आहेत की या ब चर्चशी संबंधित असे तीन चमत्कार सांगितले जातात. पहिला चमत्कार प्रिय बंधूंनो, पंधराशे सत्तर साली पंधराशे सत्तर साली एक लहान मुलगा, चिमुकला मुलगा, धर्माने हिंदू होता तो, तो दुधाची बादली घेऊन तो एकीकडे दूध देण्यासाठी, दूध भरण्यासाठी तो जात असतो आणि जात असताना तो एका पिंपळाच्या झाडाखाली सरोवराजवळ विसावतो. मंद वाऱ्याच्या सुळकेमुळे तिथे विसावलेला असताना प्रियनो, एक सुंदर, अतिसुंदर स्त्री, शुभ्र वस्त्र परिधान केलेली स्त्री त्याच्यासमोर प्रकटते आणि तिच्या हातात बाळ असतं आणि ह्या मुलाला सांगते की मला माझ्या बाळाला दूध दे. आणि तो तत्काळ कोणतेही आडेवेडे न घेताना आपला ग्लास घेतो आणि ग्लास भरून दूध त्या बाळाला देतो. पवित्र मरिया आपल्या बाळाला दूध पाजल्यानंतर ती त्याला आशीर्वाद देते आणि तो निघून जातो. तो जातो आपल्या ज्याने दूध मागितलं असतं त्या माणसाकडे दूध भरण्यासाठी. वाटेत जाताना त्याला चिंता वाटते की एक ग्लास दूध कमी झालं, म्हणून तो मालकाकडे गेल्यानंतर पहिला प्रथम तो त्याची क्षमा मागतो की मला उशीर झाला आणि आज थोडंसं दूध कमी असणार आहे याविषयी तो त्यांना सांगतो. परंतु त्याने जेव्हा बादली बघितली तेव्हा सं बादली संपूर्णपणे भरलेली, पूर्ण तुडुंब भरलेली त्याला आढळली. प्रिय बंधूंनो, त्याने त्या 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 मालकाला की ज्यांना त्याला दूध द्यायचं होतं त्यांना ही गोष्ट सांगितली, कथा सांगितली, वाटेत जे घडलं ते सांगितलं. तो त्याला घेऊन आला, तर त्या मुलाला घेऊन आला त्याच्याबरोबर आणि मग त्याला आढळतं की दोघांना पवित्र मारियेचं दर्शन तिथं पुन्हा दर्शन घडतं आणि त्या ठिकाणी ते चिमुकलं चर्च बांधतात बांधतात त्याला म्हणतात की माता कुलम, म्हणजे काय की सरोवर माता, सरोवर माता, कारण त्या बाजूला एक सरोवर आहे.
प्रिय बंधूंनो, दुसरी कथा सांगतात की एक अपंग मुलगा ताक विकत असतो. ताक विक्रीचा व्यवसाय चेन्नईमध्ये भरभराटीस होता. अजूनही कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला ताकवाले बसलेले तुम्हाला आढळतील. तर हा मुलगा ताक विकत असताना त्या दिवशी त्याच्याकडून कोणीही ताक घेतलं नाही, कोणी गिऱ्हाईक आलं नाही आणि म्हणूनच तो निराश होऊन तिथे बसलेला असताना एक अतिसुंदर स्त्री त्याच्यासमोर अवतरते. पुन्हा एक बाळ, छोटंसं बाळ घेऊन त्याच्यासमोर येते आणि त्याला सांगते की माझ्या बाळाला ताक दे. आणि तो तिला ता तो तिला कप भरून ताक ताक देतो. त्यानंतर ती स्त्रियाला सांगते की गावातील नागापट्टणम इथं जा, धावत जा, पळत जा आणि तिथल्या अमुक अमुक माणसाला सांग की इथे एक छोटंसं चर्च बांध, एक छोटंसं चॅपल बांध. हा मुलगा सांगतो की पण मी अपंग आहे. ती नाही, तू उठ आणि चालायला लाग. आणि तो उठतो आणि तो चालायला लागतो आणि तो नाचत बागडत तो त्या माणसाकडे जातो आणि त्याला सांगतो की अमुक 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 गोष्ट घडली. आणि तो माणूस संपूर्ण वर्णन ऐकल्यानंतर त्याला समजतं की ती पवित्र मरियाच असली पाहिजे. तो त्या मुलाबरोबर येतो. ज्या ठिकाणी तिथं त्या मुलाला पवित्र मरियेने मुलाजवळ ताक मागितलेलं असतं तिथं तो त्याला घेऊन येतो आणि दोघांना पुन्हा पवित्र मरियेचं दर्शन घडतं आणि त्या ठिकाणी तो माणूस एक चॅपल बांधतो. प्रिय बंधूंनो, कालांतरानं तिथं पवित्र मरियेची आराधना केली जाते, पवित्र मरियेचा मान सन्मान केला जातो आणि ती वार्ता सगळीकडे पसरते आणि लोक प्रार्थना करायला तिथं येत असतात. साधारण साधारणतः सतराशे सालामध्ये तिथे स्पॅनिश खलाशी येत असतात आणि स्पॅनिश खलाशी, पोर्तुगीज खलाशी मकाहून आपल्या श्रीलंकेला प्रवास करत असतात आणि मकाहून श्रीलंकेला ते बोटीने प्रवास करत असताना त्यांचं जहाज हे वादळामध्ये सापडतं आणि वादळामध्ये जहाज सापडल्यानंतर त्या वादळावर त्या जहाजावरती जवळजवळ दीडशे लोक होते, दीडशे खलाशी होते आणि ते सगळं प्रार्थना करू लागले, सागर कन्येची प्रार्थना करू लागले की हे पवित्र माते, आमचा बचाव कर, आमचा तू बचाव केला, जिथं आम्ही किनाऱ्याला पोहोचू तिथं आम्ही तुझ्या नावानं चर्च उभारू, चर्च चर्च बांधू. आणि मग वादळ शांत होतं आणि ते वेलंकणीला किनारा लागतात आणि मग तिथे आजचं जे चर्च उभं आहे त्या ठिकाणी ते चॅपल बांधतात. आणि कालांतरानं जेव्हा जेव्हा त्या रस्त्याने ते गेले तेव्हा त्यांनी तेव्हा तेव्हा त्यांनी त्या चॅपलची दुरुस्ती करत गेले ते आणि नवीनीकरण करत गेले आणि सतराशे एकाहत्तर साली त्यांनी भव्य मंदिर बांधलं, जे अजूनपर्यंत ज्या मंदिरामध्ये मिसा अर्पण केला जातो. प्रिय बंधूंनो, प्रत्येक वर्षी या ठिकाणी लाखो लोक जात असतात, कारण तिथं पवित्र मरिया आरोग्यदायी माता, पहिलं जे स्थळ आहे त्याला म्हणतात की माता कुलम. दुसरं जे स्थळ तिथे त्यांनी नाव दिलं की आरोग्य मा आरोग्य आरोग्य माता, म्हणजे आरोग्यदायी माता, म्हणजेच Our Lady of Vailankanni, म्हणजे लेडी ऑफ हेल्थ, म्हणजेच रामेदी माता. तर तिथे हजारो आणि लाखोंच्या संख्येनं लोक जात असतात की ज्या ठिकाणी त्या अपंग मुलाला पवित्र मरियेने चालायला लावलं त्याच ठिकाणी ते चर्च आज उभं आहे. प्रिय बंधूंनो, एकोणीसशे बासष्ट साली पोप जॉन तेविसावे यांनी वेलंकणीला मायनर बॅसिलिका म्हणून मान्यता दिली आणि आज त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं लोक गर्दी करत असतात आणि त्याच्यातील अनेकांना अनेकांना आरोग्यमुक्तीचा अनुभव आलेला आहे आणि येत असतो. आपल्या सगळ्यांना या नवीनाच्या काळामध्ये आपण पवित्र मरियेच्या जीवनावरती आपण मनन करावं, चिंतन करावं आणि पवित्र मरियेची जी दर्शनं दिलेली आहेत त्या दर्शनावरती मनन करावं, चिंतन करावं आणि आपण विश्वासात अधिकाधिक दृढ व्हावं. आणि पवित्र मरिया ही आरोग्यदायी माता आहे. आपल्या सगळ्यांचे तिच्या मध्यस्थीने सगळ्या प्रकारचे रोग आजार दूर व्हावेत म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा. God bless you one and all.
मोती माऊली आमच्या माते, संतानाचे निमदुये, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते.